नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रातल्या प्रेक्षकांना खळखळून हसवणारा कार्यक्रम म्हणजे चला हवा येऊ द्या. तब्बल दहा वर्ष प्रेक्षकांचं मनोरंजन केल्यानंतर दोन हजार चोवीसमध्ये या कार्यक्रमानं निरोप घेतला. त्यानंतर या मराठमोळ्या कार्यक्रमाचं नवं पर्व सव्वीस जुलैपासून झी मराठीवर सुरू झालं. नव्या बदलांसह चला हवा येऊ द्याची संपूर्ण टीम या नव्या पर्वात दिसली नाही. महत्त्वाची बाब म्हणजे निलेश साबळे आणि भाऊ कदम ही प्रेक्षकांची दोन लाडकी व्यक्तिमत्व नव्या पर्वात नाही. पण अशातच आता गुड न्यूज म्हणजे महाराष्ट्राचा लाडका आणि प्रेक्षकांना खिळवून ठेवणारा सूत्रसंचालक निलेश साबळे आता आपल्याला नव्या कार्यक्रमासह प्रेक्षकांना भेटायला येत आहे. चला हवा येऊ द्याच्या यंदाच्या पर्वाचा शोचा कर्ताधर्ता आणि पहिल्यापासून या कार्यक्रमाची घडी ज्यानं बसवली तो म्हणजे डॉक्टर निलेश साबळे नव्या पर्वात दिसणार नसल्यामुळे प्रेक्षकांचा हिरमोड झालेला. पण त्याने नव्या कार्यक्रमाची घोषणा केल्यामुळे प्रेक्षकांमध्ये उत्साह पाहायला मिळत आहे. निलेशने नुकतीच सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर केली. या पोस्टरवर निलेशचा फोटो दिसत आहे. तसेच त्यावर वहिनी साहेब सुपरस्टार असं लिहिलं आहे. धमाल, खेळ, गप्पा, कॉमेडी, संगीत आणि बरंच काही असं लिहिलंय. वहिनी साहेब सुपरस्टार या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन निलेश करणार असून या माध्यमातून तो प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे.